नमस्कार, आपण पाहतात News Yatra. मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसापर्यंत कोणताही तोडगा न निघाल्याने जरांगे पाटील यांनी आता उद्यापासून पाणीसुद्धा पिणार नाही असं सरकारला अल्टिमेटम दिलेलं आहे. त्यामुळं आज सरकारसमोर एक मोठं आव्हान तयार झालेलं आहे. मुंबईमध्ये मराठा आंदोलक ठाण मांडून बसलेले आहेत. सरकारकडनं आमची कोंडी केली जात आहे, हॉटेल मुद्दाम बंद ठेवलं जात आहे आणि आंदोलकांना जेवायला मिळू नये, त्यांना परत जावं लागावं असं धोरण सरकार घेत आहे अशा आंदोलकांचा आरोप होत आहे. दुसरीकडे सरकारचा याच्याशी काडीचाही संबंध नाही असं सरकारने स्पष्टीकरण दिलेलं आहे. हॉटेल मालकांनी स्वतःच दुकानं बंद ठेवलेली आहेत, हॉटेल बंद ठेवलेली आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हा तिढा सोडवण्यासाठी काय काय मार्ग काढता येतील यासाठी मराठा आरक्षणासाठी नेमलेली उपसमिती बैठकांवर बैठका घेत आहे. तासनतास त्यांच्या बैठका चालत आहे. मात्र जरांगे पाटील यांनी ज्या दोन मागण्या प्रामुख्याने आता लावून धरलेल्या आहेत, एकतर मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घ्यावा. त्याचं मुख्य कारण असं आहे, जरांगे पाटील अशी मागणी का करत आहेत ते आपण एका वाक्यात समजून घेऊया. का त्याचं मुख्य कारण म्हणजे विदर्भामध्ये जवळपास सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र आधीच मिळालेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही संख्या मोठी आहे, तरीसुद्धा तिथं त्यांनी सातारा गॅझेट लागू करावं अशी मागणी करून सातारा आणि मराठवाडा असे दोन विषय मार्गी लावण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केलेला आहे आणि आंदोलक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. असं अनेक जणांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असल्यामुळेच मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत आणि इतर सरकार सत्ता असती तर त्यांनी आंदोलन केलं असतं का, असे नानाविध प्रश्न विचारून या आंदोलनावर एक प्रश्नचिन्ह उभं करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या पाठीशी असलेला आंदोलक ठामपणे सांगतो आहे की आम्हाला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आणि तेही आरक्षण OBCमधूनच मिळालं पाहिजे, म्हणजे मुळामध्ये OBCतून आरक्षण मिळावं ही मागणी थोडीशी मी काल परवापासून हेच सांगतोय की OBCतून आरक्षण मिळावं हा एक वाक्यप्रचार सातत्याने केला जातो आणि दुसरं मराठा हे OBCच आहेत, ते कुणबी आहेत ही वस्तुस्थिती असून ती वस्तुस्थिती मान्य करून त्या पद्धतीनं मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं ही ती मूळ मागणी आहे. त्यामुळं त्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहे. त्यामुळे याच्यामध्ये जाणीवपूर्वक एक गल्लत केली जाते की मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र हे देता येणार नाही, सरसकट प्रमाणपत्र द्या असं जरांगे पाटीलसुद्धा म्हणत नाही आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं त्यांची मागणी अशी आहे की प्रत्येक व्यक्तीचा पुरावा सापडून किंवा प्रत्येक व्यक्तीला जर तो कुणबी समाजात जन्माला आलेला आहे, त्याचे पूर्वज हे जर कुणबी असतील तर तोही जन्मानं कुणबीच आहे असं जरांगे पाटील सांगत आहे. त्याला कायद्याच्या चौकटीमध्ये कसं बसवायचं हा सरकारचा विषय आहे. त्यामुळं आरक्षणाचा विषय हा इतक्या सोप्या पद्धतीनं जर समजून घेतला तर सरकारला या मार्गाने आरक्षण द्यायचं की द्यायचं नाही हा सरकारचा प्रश्न आहे आणि सरकारचं तो निर्णय सरकारवर अवलंबून आहे. मात्र जरांगे पाटील सरकारने दिलेले 10% आरक्षणाच्या बाबतीमध्ये ते अजिबात त्यांना मान्य नाही की ते 10% जे आरक्षण दिलेलं आहे सरकार त्याचा डांगोरा पिटवत आहे की आम्ही 10% जे आरक्षण दिलेलं आहे SEBCचं ते मराठा समाजाला त्याचा थेट फायदा मिळत आहे. पण हे आरक्षण याला न्यायालयामध्ये जे आव्हान देण्यात आलेलं आहे ते कोणत्या क्षणी रद्द होईल हे सांगता येत नाही. त्या आरक्षणावर न्यायालयाची टांगती तलवार आहे. जोपर्यंत न्यायालय त्याच्यावर शिक्कामोर्तब करत नाही 10% आरक्षण हे मराठा समाजाला SEBCतून दिलेलं आहे. दुसरा एक जरांगे पाटलांवर आरोप असाही केला जातो आहे की शैक्षणिक कारणांसाठी SEBCमधून जे आरक्षण दिलेलं आहे तर त्याचा जर तुम्हाला फायदा होत असेल तर तुम्ही राजकीय आरक्षणासाठी OBCचं प्रमाणपत्र मागत आहात का? तर त्यावर जरांगे पाटलांनी अजून प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचे वेगवेगळ्या पद्धतीने अर्थ लावले जात असतानाच जरांगे पाटलांनी मात्र आता पाणीसुद्धा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागच्या दोन्ही तिन्ही आंदोलनाच्या वेळेस त्यांची प्रकृती खूप खालावली होती. सोशल मीडियावरती काय येतं याकडं फारसं लक्ष न देता आम्ही जेव्हा पत्रकार म्हणून या आंदोलनाकडे बघतो तेव्हा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मैदानात उतरलेला एक नेता आहे. त्यांचे काही मुद्दे पटणार असतील नसतील पटतील कोणाला तर त्याविषयी चर्चा होऊ शकते सांगोपांग, त्या चर्चा करायला हरकतही नाही. मात्र त्यांच्या भूमिकेबाबत जे प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे आणि त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केल्यामुळं मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये एक संदिग्धता तयार होते आहे आणि 10% आरक्षण जे दिलं तेच तुम्हाला घ्यावं लागेल असं जर सरकारचं म्हणणं असेल तर सरकार ते ठामपणे पुढे येऊन का सांगत नाही आंदोलकांना, हा सुद्धा आंदोलकांना पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं सरकारला आता याच्यातून तोडगा काढण्यासाठी किती वेळ घ्यायचा हा सरकारचा प्रश्न आहे. जरांगे पाटलांनी जर पाणी बंद करण्याचा निर्णय घेतला तर त्यांची प्रकृती कोणत्याही क्षणी खालावू शकते आणि त्यांना कायद्याच्या चौकटीमध्ये रोज जर परवानगी घ्यावा लागणार असणार आणि त्या आंदोलन रोज एक एक दिवस परवानगी घेऊन करावं लागणार असणार तर महाराष्ट्रामध्ये त्याचा एक मेसेज जात आहे की मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकार हे दुटप्पीपणाची भूमिका घेत आहे. या आंदोलकांमधून आलेल्या प्रतिक्रिया मी आपल्याला सांगत आहे. त्यामुळं या सगळ्या आंदोलकांच्या प्रतिक्रिया सरकारच्या कानावर गेल्या आहेत आणि त्याच्यावर सरकार विचार करत आहे असं दिसतंय. मराठा उपसमितीच्या बैठकीनंतर राधाकृष्ण विखे पाटील यांनी असं सांगितलं की ज्या दोन मागण्या जरांगे पाटलांनी केलेल्या आहेत, हैदराबाद गॅजेटचा त्यांनी उल्लेख केला आणि सातारा गॅजेटचा, त्याला जरांगे पाटील मुदतवाढ द्यायला तयार नाही, ते तात्काळ अंमलबजावणी करा असं म्हणतायत. आणि ती तात्काळ अंमलबजावणीसाठी काय काय कायदेशीर बाबी आपल्याला तपासाव्या लागतील त्याच्यावर मराठा उपसमिती काम करत आहे असं राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं. याचा अर्थ सरकार कोणत्या का बाजूला असेना पण जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवत आहे हे स्पष्ट होतं आहे. मग असं असेल तर जरांगे पाटलांना थेट असा निरोप जर दिला की आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि आपल्या आंदोलनामध्ये आपण आत्ताच जी घाई करत आहात की पाणी वगैरे बंद करण्याचा, तर थोडा तुम्ही संयम ठेवा, आम्हाला काही दिवस द्या, आमच्या बैठकीत निर्णय झाल्यानंतर कायदेशीर पद्धतीने कसा आरक्षण देता येईल किंवा द्यायचं नसेल तर ते का देता येत नाही, या दोन्ही गोष्टी सरकारने जर अत्यंत ट्रान्सपरंट पारदर्शीपणे जरांगे पाटलांना आणि मराठा आंदोलकांना सांगितल्या तर मला असं वाटतं की आत्ता जी मुंबई जाम झालेली आहे तिथं काहीतरी तोडगा निघण्याची चान्स आहे. म्हणजे ती एक संधी सरकार समोर आहे. मात्र जरांगे पाटलांना सरकारला कोंडीत पकडायचं आहे आणि जरांगे पाटील सरकारला कोंडीत पकडत आहे असा जो युक्तिवाद केला जात आहे त्यातून कुणालाही काही हासिल होणार नाही असं आत्ताचं सध्याचं चित्र आहे. या आंदोलनावर न्यूज यात्राचं सतत लक्ष असणार आहे. आंदोलनातले बारीक सारीक तपशीलसुद्धा आपण आपल्या दर्शकांसाठी लवकरच दाखवणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहता न्यूज यात्रा. धन्यवाद.